मैं नायक नहीं, खलनायक हूँ मैं. खेड्यातला गुरव वैरमन माहितीये? खेड्यातला गुरव वैरमन माहितीये ना? बघा, कार्यक्रम जोरात होणार, याच्यात काय वाद नाही. करूया सुरुवात, करूया सुरुवात. तापलेलं कशा एवढं एवढं तापलेलं कशा? लांजा लांजा झोंबवलं तर अजून दुखणार. करू ना, अशीच सुरुवात करू ना. हो गुरव वैरमन म्हणजे खेळातले गुरव वैरमन. ओय ओय, तुमचं झालंय सगळ्यांचा, आता वाटा माझा आहे, है ना? गुरव वायरमन कुठं आहेत? फोकस करो गुरव वायरमन. हा लाईनचा दावा घ्यायचा आहे बुवा. शब्दा शब्दाकडे लक्ष ठेवा. एक नंबर मंग्या, एक नंबर साऊंड. ही लांजाची शान, राजापूरची शान आहे ना? म्हणून या भीक मागे येतात, म्हणून या भीक मागे येतात आमच्या जीवावर. तापलेला कसा बुवा झाला हायपर, बुवा झाला हायपर, मेला मारून आलेला बॅक पायपर आहे ना? करतो करतो टायमा टायमार बुवाची साला काढतो, कारण दोन चार काढली ना की नुसती हाडा दिसायला लागतील मेल्याची, आहे ना? आहे की नाही? म्हणून आज महाकालीच्या चरणी ही सेवा आहे, बरोबर ना? पैशान पैसा या कोदवली गावाचा वसूल करून जाणार हा लोकशाहीर दत्ताजी गराटे यांच्या मुलाचा शब्द आहे. आणि आपली आपला शब्द म्हणजे काळ्या दगडावरली पांढरी रेघ. म्हणून सुरुवात करतोय, बघा म्हणायचंय काय. आ आ गोड मानून घे रंग पूजा, या चरणी तुझ्या, मानून घे गोड तुझी रंग पूजा. जरी थकलो नच सुटला संग तुझा, शरण तुला नाही मनी भाव तुझा. अवघे तुझेच दान रे ईश्वरा, खेळ रोज नवा. गोड मानून घे रंग पूजा, गोड मानून घे रंग पूजा, गोड मानून घे रंग पूजा. म्हणून मेघाने दाटून यावं आणि या दाटून आलेल्या मेघाप्रमाणे ही दाटून आलेली आज माझी रसिक मायबाप गर्दी आहे. तुमच्या चरणावरती विनंती ठेवतोय. म्हणायचंय काय? उधळीतो मी सप्त सुर हे आजरणी, करतो मी वंदन लाडक्या माझ्या रसिक जना. उधळीतो मी सप्त सुर हे आजरणा, करतो मी वंदन लाडक्या माझ्या रसिक जना. फुलू देत सूर हे माझे, भरू दे रंग पुन्हा, तुलाच पाहण्याची आस मना, तुलाच पाहण्याची आस. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा विधाता, विघ्नहर्ता माझा बाप्पा गणराया, महाराष्ट्राचं कुलदैवत श्री देव खंडेराय, आई तुळजा भवानीच्या चरणी वंदन करून सह्याद्रीच्या या उंच पर्वत रांगांच्या हिरव्यागार दरी खोऱ्यात साधू संत महंत ज्ञानवंत देवदेविकांच्या पुण्य श्लोकानं पावन झालेल्या या पवित्र आणि पावन भूमीमध्ये अथांग सागराच्या कुशीत आणि नवा अंगानी विविध कलागुणांनी नटलेला हा माझा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राचा लाडका आराध्य दैवत अत्याचार आणि गुलामीच्या अंधारातून हिंदवी स्वराज्याच्या तेजस्वी सूर्याकडे घेऊन जाणार रयतेचं दैवत श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून माझी कुलदेवता आई महालक्ष्मी माता, ग्रामदेवता लक्ष्मीपतीनाथ करंबेळ देव यांच्या चरणी वंदन करून आई रंगदेवता आणि नटेश्वराची धूळ मस्तकी लावून राजमाता आई जिजाऊच्या चरणी वंदन करून संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण ज्योती आई सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि या महाराष्ट्रातील तमाम संतांना आणि महंतांना मानाचा मुजरा करून येथे जमलेल्या माझ्या तमाम नाचप्रेमी रसिकांना लोकशाहीर दत्ताजी गराटे निर्मित ही माझी शाखा साई सदन नृत्य कला पथक, मुक्काम पात्रट, पोस्ट पाली, तालुका जिल्हा रत्नागिरी, तुरेवाले शाहीर सुशांत गराटे आणि माझ्या मंडळींचा जमलेल्या तमाम कलाप्रेमी रसिकांना शाहिरी मानाचा मुजरा करून या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. स्तवन आणि गण फक्त होऊ द्या ना, कारण आपली ग्रामदेवता आहे. उघड्या संघ नागड्या गेला आणि थंडी कुडकुडून रातभर मेला, त्यातला करणारा हा सुशांत गराटे नाही, बरोबर ना? स्तवन आणि गण फक्त होऊ दे, आईच्या चरणी विनंती होऊ दे ना. मग नंतर बारी फक्त तुम्ही बघा, बारी फक्त बघा आणि मला सांगा बारी रुचली नाही पचली नाही ना. म्हणून स्तवनाला सुरुवात करतोय बघा, म्हणायचंय काय. ए क्या बात. माझी महाकाली आई गातो तिची नवलाई, माझी महाकाली आई गातो तिची नवलाई, ठेव सावलिया भक्तांवरी सुखाची ग छाया, ठेव सावलिया भक्तांवरी सुखाची ग छाया. कोदवली गावाची मालकीण तू, कोदवली गावाची मालकीण तू, हिराववाडी तुझ्या जमली ग पाया, कोदवली गावाची मालकीण तू, हिराववाडी तुझ्या जमली ग पाया, कोदवली गावाची मालकीण तू, हिराववाडी तुझ्या जमली ग पाया, कोदवली गावाची मालकीण तू, वाडी तुझ्या जमली ग पाया. उर महिमा गावाचा आहे अपार, तुझ्या कृपेन सुखात नांदते घर, तुझ्या कृपेने सुखात नांदते घर, तुझ्या कृपेने सुखात नांदते घर. आहे किमया ही न्यारी झाली गावाची पंढरी, आहे किमया ही न्यारी झाली गावाची पंढरी. देवा ठाणेश्वरा यावे आशिष द्याया. काय म्हणतो? देवा ठाणेश्वरा यावे आशिष द्याया. कोदवली गावाची मालकीण तू, हिराववाडी तुझ्या जमली गपाया. कोदवली गावाची मालकीण तू, हिराववाडी तुझ्या जमली गपाया. कोदवली गावाची मालकीण तू, हिराववाडी तुझ्या जमली गपाया. सांगत ना, अरे तुला कळत नाही, तुझी अक्कल गुडघ्यात आहे. किती वर्ष, सतरा वर्ष कार्यक्रम करतोयस बुवा, आणि बुवाचा आलाप काय? सुपर ग्रुप कोदवली यांच्या माध्यमातून स्तवनासाठी आयुष्या शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. म्हणून गणाची फक्त एक मुकडा देतो कटिंग आहे ना. तुझा निरोप घेताना डोळे पाण्याला भरले, तुझा लांजेवाला तुमचा आज असं पिटरू मारतो ना, काजऱ्याचा काजऱ्याचा खोटा मारतो साहेब तुमच्या. हा बुवा अजिबात नाही. परवा परवा बुवांना गवळण काय दिली, साजणे माझ्या बाया भुकतान ग. काय विषय चांगला हो, चांगला. आ आता त्यांनी काढलं तेव्हा नाही म्हणालो, आता तुमच्या मिरच्या कशा जमतात. हा म्हणून परवाचा विषय काय, परवाची गवळण बुवांना काय दिली होती, चांगला विषय गायलो चांगला. बघा काय म्हणतोय, तुम्हाला पण माहिती असायला पाहिजे. मला लांजात काय झालं त्याचा काय फरक पडत नाही, तो त्यांचा पैसा तिकडे वसूल, ह्यानं मेल्यानं केला नाही वसूल. हा पिऊन आलेला आणि बारीक डुलं बारीक डुलं कसा डुलं, तमनाक तमनाक कुठं आहे? लवकर लवकर तुम्ही जरा दाखव दाखव बुवाला कसा तमनाक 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 तमनाक.
संदीप बुवा, हा तुऱ्याचा शाहीर सुशांत गराटे आज तुमच्यावर कोदवली गावात आक्रमण करून आलाय. कुठं असा तुझी लपवलेली समशेर तर काढ आणि भिडाव माझ्या समशेरीला. पर- परवा काय झालं? परवा, हे बसा बसा. परवा काय झालं? मी समशेर पाजवली हो, ह्या मेल्याची खेळात राहिलेली, नुसता साप गलपाटलेला म्हणून चार दे घे वर पाच ला दे. सार मिळून गेलत पाण्याला, सांगतो वाकड्या सुदाम पेंद्याला, नाही संधी परत येणार र, बघू जाऊन काय मिळत र. चढ भिंतीवर चढ चढ भिंतीवर आणि बघ कोण हाय काय आतर. काय विषय? वाकड्या आणि सुदाम त्या पेंद्याला म्हणतात, साऱ्या गवळणी मिळून माझ्या माय माऊल्या बसलेल्या आहेत, बरोबर ना? साऱ्या गवळणी मिळून पाण्याला गेलेल्या आहेत मथुरेला, बरोबर? आता घरात कोण नाही, मग ही संधी आहे आपल्याला दहीदूध चोरायची, बरोबर आहे की नाही? म्हणून वाकड्या सुदाम पेंद्याला काय म्हणतोय? चढ भिंतीवर आणि बघ कोण हाय काय आतर. तर पेंद्या काय म्हणतो? नाही जमायच, नाही जमायच, आ नाही जमायच. पेंद्या काय म्हणतो? वाकड्या सुदाम काय म्हणतो त्याला? चढ भिंतीवर आणि बघ कोण हाय काय आतर. तर पेंद्या काय म्हणतो भिंतीवर चढल्यावर? नाही जमायच, हिची आई जाऊते घरात. मी काय म्हणालो? काय म्हणालो संदीप बुवा? काय म्हणालो की नाही जमणार, हिची आई घरात जेवते आहे, हिची आई घरात जेवते आहे, हिची आई घरात आहे, दहीदूध चोरायला जमणार नाही. आता मी बुवाच्या आईला काय म्हणालो? ह्याच्यात मी गवळणीच्या आईला म्हणालो, बुवांच्या आईला काय म्हणालो? ह्यांची काली का गोरी मला काय माहित आहे ना? आणि आणि बुवान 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 काय म्हणतो? आज म्हणतो साप झोपवणार नाही, झोपवलं ना, झोपवून तर बघ, सध्या देतील ना हातात काढून. हा एवढूसा गांजा तुझा देतील हातात काढून. प- परवाची आग तुझ्या अजून लागलाय, आजची कुठं काढशील? चिपळूणला दसऱ्याच्या दिवशी. म्हणून बुवांची बुवांची गवळण. आपके प्यार में हम संवरने लगे. खाली खाली. आ, आपके प्यार में हम संवरने लगे, इस कदर आपसे हमको मोहब्बत हुई.
टूट के बाजू संदीप बुवा बिखरने लगे. म्हणून एकान्हा तुझ्या आईचा दानाना, असंच काहीतरी म्हणाला ना, असंच काहीतरी गुलाम म्हणाला ना, होय ना? हा बघा, भंकस लय झाली, भंकस लय झाली. आधी माया पार्वती बुवा आहे, बरोबर? त्याला ह्या बुवाला बेवड्याला आधी माया श्रेष्ठ करायचे, बरोबर? माझी आई म्हणजे याची आधी माया नाही, माझा बापूस म्हणजे माझा शंकर, बरोबर ना? माझी आई म्हणजे याची आधी माया नाही, बरोबर आहे की नाही? शक्ती तुला काय सांगतो, ही राजापूर कलगीतुऱ्याची पंढरी आहे, बरोबर ना? बरोबर ना? शक्ती तुला काय सांगतो की बाई म्हणजे शक्तीवाला, कलगीवाला, आणि पुरुष म्हणजे महा म्हणतो तुझ्या आईचा दाना ना. मग ही आधी माया तुझी बुवा नाही तू सर्वणार आज. म्हणून एकाना तुझ्या आईचा दादाना, तुला माराया टपला ना, वाचलास संकटातून उभा, वाचलास संकटातून बाप, उभा झाला शानाना, तुला कसा धनाना नेतो आज बघ. हा म्हणून म्हणून बुवाची बुवाची कटिंग काय बघा. ए राधे तुझा भरतो मी आज घानाना. घाना माहिती ना? घाना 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 भरतात लग्नात. म्हणून ए राधे तुझा भरतो मी इथे घानाना, चांगला माझ्या आईचा दाना, बरोबर ना? बुवा बोला की नाही? दाना दाना, मग तुला दाना नाही, तुला हो दे ना, हो दे ना. माझ्या माय माऊल्या, आई my sorry, आजचा दिवस, आजचा दिवस I my sorry. कारण कारण जेव्हा ह्यानं ह्या भिकारड्यानं परवाचं काढला ना, आयोजकांनी थांबवायला पाहिजे होतं. आज मला कोणी थांबवायचं नाही, बरोबर ना? कारण तिकडचं तिकडे गेलं ना. आज तुझ्या बुवाच्या दम नाही, बुवाच्या दम नाही का आज वारी करायला? ए लवडू लवडू संदीप, काय बुवा बुवा म्हणतो मला शिव्या देतो, शिव्या देतो. बुवा शिव्या देत नाही. हा लवडू म्हणजे काय? लव म्हणजे प्रेम आणि डू म्हणजे पंख्या करणे, बरोबर आहे की नाही? मी प्रेम करतो बुवा तुझ्यावर. ए लवडू संदीप, हा बसलास माझ्या, हा म्हणून ए राधे तुझा भरतो मी इथे खाना, चांगला कुठं तो तुझा ऊ, चांगला कुठं तो उभ्यान तुझा दाना ना.
फुटून पाझरली खाली झाली वलीना. बुवा, संदीप बुवा, आता ही गागर तुमची फुटली असेल खाली. आता काय करा, त्या तुमच्या दारुवत पाणी वतू नका, पाणी वतू नका, त्या कच्चा उडवा कच्चा. आता बघा तरी रुमाल कुठं आहे असा. अरे वासाड्या, रम पियालास, रम पियालास तर घाम येईल, बरोबर आहे ना? आणि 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 काय म्हणे जोरा जोरात पंख्या बघा, आल्यावर जरा आवाज कमी ठेव, मोठ्या बोला हॅलो हॅलो हॅलो. अरे मेल्या, तुझी तुझा अवतार संपलाय रे. जसा परशुरामाचा संपला ना तसा तुझा अवतार संपलाय. बारकी बारकी पोरा तुझी सालटा काढून जातात. हा फक्त बुवाचा वाद्यवृंद आहे. आई शपथ त्यांच्या प्रेमात आहे मी. वाद्यवृंद चांगलं काम करतो म्हणून हा आज रणात उभा आहे, नाही तर याची लायकी नाही संदीप बुवा म्हणून. आणि सचिन बुवानी कार्यक्रम नवरात्रीत कमी घेतले नाहीत म्हणून याला कार्यक्रम आहे. हा सगळा कार्यक्रम सचिन बुवाचा याला आहे, नाही तर यांची लायकी नाही हो. काय गाणी म्हणतो आणि ती जुन्यातली गाणी याची गाजलेली, बरोबर? म्हणून खालून फुटून पाझरली खाली झाली वलीना, ए राधे तुझा भरतो मी आज घाणाना. आणि आणि बुवाला बुवाला आजची आजची गवळण देतो. बघा बघा, खोयणीत भेटल्या कुर्ल्या, खोयणीत भेटल्या कुर्ल्या त्या वाटून वाटून खाऊ. खोयणीत भेटल्या कुर्ल्या त्या वाटून वाटून खाऊ. आणि चांगल्या बोले हा ये बात. म्हणून आल्याच्या मांडवावर धरला चिबूड आणि तवशी, आल्याच्या मांडवावर धरला चिबूड आणि तवशी, राधाबाई माझी लईच हौशी, दही दूध घेऊन जाते बाजारी दर दिवशी, पण आज ही जोडीला आले चोरमाटलेली मावशी, है ना? बघा आईचा नाना म्हणाल बुवा त्याच्यावर सुद्धा काहीतरी उडवायचं, बुवा बुवा ना अक्कल नाही हो, बुवा ना अक्कल नाही, बरोबर ना? म्हणून मी गांडीचं सोडून डोक्याला बांधू काय? नको ना, नको ना, बरोबर आहे की नाही? थोडक्यात माझ्या देणार, बुवांसारखा कुठचा वचपा काढणार नाही. हा आज माझ्यावर राज्य, उद्या तुझ्यावर राज्य, यातलं काय नाही. डोंगर की बाजी आपण खेळत नाही, काय असेल तर जिथल्या तिथं डोक्याला येत ना. हा म्हणून गवळण काय म्हणतोय, रिक्षा न बसली टॅक्सी न बसली, रिक्षा न बसली टॅक्सी न बसली, कितींदा बसले बोटीमध्ये. म्हणून या गोकुळ नगरीत चर्चा ही झाली, विषय आहे ग खात्रीचा, आहे सवाल आपल्या मैत्रीचा, आहे सवाल आपल्या मैत्रीचा. संदीप बुवा काना येऊन चढतो का रात्रीचा? हो ना, काय विषय, विषय पटवून देणार. गोकुळ नगरी चर्चा जोरात आहे, सगळ्या गवळणी मिळून राधेला म्हणतात गोकुळ नगरी चर्चा जोरात आहे की आजकाल तू दही दूध घेऊन बाजारला कमी येतेस, बरोबर ना? त्याचं कारण काय? काना येऊन रात्रीचा तुझ्या हंडीवर चढतो काय दही दूध खायला? साधा सोपा विषय आहे. संदीप बुवा पटला विषय, पटला विषय. बुवा तुम्हाला जर काय दुसरं ऐकायला आलं ना, तुम्हाला जर काय दुसरं ऐकायला आलं, तुम्हाला दुसऱ्या बाजूचा फलकुड्या शॉट देतो ना, सुपला शॉट नाही, फलकुडा शॉट देतो. हा म्हणून गोकुळ नगरीत चर्चा ही झाली, विषय आहे ग खात्रीचा, आहे सवाल आपल्या मैत्रीचा, कान्हा येऊन चढतो का रात्रीचा, आहे सवाल आपल्या मैत्रीचा, कान्हा येऊन चढतो का रात्रीचा, सवाल आपल्या मैत्रीचा, कान्हा येऊन चढतो का रात्रीचा, आहे सवाल आपल्या मैत्रीचा, कान्हा येऊन चढतो का रात्रीचा. ओ गोकुळ नगरीत चर्चा ही झाली, गोकुळ नगरीत चर्चा ही झाली, विषय आहे ग खात्रीचा, विषय आहे ग खात्रीचा, सवाल आपल्या मैत्रीचा, कान्हा येऊन चढतो का रात्रीचा, सवाल आपल्या मैत्रीचा.
कान्हा येऊन चढतो का रात्रीचा.
बाप्पा आला या मैत्रीचा, कान्हा येऊन चढतो का रात्रीचा.